धक्कादायक घटना! दारूसाठी आई वडिलांसह बहिणीवर कोयत्याने हल्ला, मुलाविरुद्ध सांगोला पोलिसात गुन्हा. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने करांडेवाडी, तालुका सांगोला येथे मुलाने आई वडील व बहिणीवर कोयत्याने हल्ला करून जखमी केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी दिनांक 9 रोजी रात्री 9:30च्या सुमारास घडली. रुक्मिणी गोरख करांडे, वय 65, राहणार करांडेवाडी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांचा मुलगा रावसाहेब गोरख करांडे याच्याविरुद्ध सांगोला पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. मंगळवार रात्री 9:30च्या सुमारास रावसाहेब हा घरात आला. दारू पिण्यासाठी पैसे देत नाही या कारणावरून त्याने घरातील वडील गोरख करांडे यांच्यावर हातातील लोखंडी कोयत्याने वार करून त्यांच्या डाव्या हाताची करंगळी व अंगठा जखमी केला. त्यानंतर बहीण आशाबाई करांडे हिच्याशी अंगठ्याजवळील बोट व करंगळीवर वार करून गंभीर दुखापत केली. तसेच त्यांनी आई रुक्मिणी व आशाबाई या दोघींनाही हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या हल्ल्यात वडील व मुलगी जखमी झाली. पोलीस हेड कॉन्स्टेबल वाघ तपास करीत आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.